हवेली तालुक्याचे वैभव असलेल्या थेऊर येथील यशवंत सहकारी साखर कारखान्याच्या मालकीची सुमारे 100 एकर जमीन विक्रीला आज अखेर राज्य मंत्रिमंडळानं परवानगी दिली. जमीन विक्री करण्यासंदर्भात मोठा अडथळा दूर झाल्यानं कारखाना सुरू होण्याचा मार्ग मोकळा झाला. या निर्णयामुळे हवेली तालुक्यात आनंदाचे वातावरण पसरले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात आज 26 ऑगस्टला राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीत यशवंत सहकारी साखर कारखान्याला जमीन विक्रीस परवानगी देण्याबाबत निर्णय घेण्यात आला. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि विविध विभागांचे मंत्री उपस्थित होते. त्यामुळे यशवंत सुरू होण्याचा मार्ग आता मोकळा झाला. मंत्रिमंडळानं कारखान्याच्या मालकीची जमीन विक्रीस परवानगी दिल्यानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे कारखान्याचे अध्यक्ष सुभाष जगताप यांनी आभार मानले.